नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत ठाणे महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीसची संपूर्ण माहिती. ठाणे महानगरपालिकेमार्फत विविध पदांसाठी मोठी भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. एकूण सतराशे त्र्याहत्तर पदांसाठी ही भरती घेणार असून यामध्ये सहाय्यक निरीक्षक, लिपिक, नर्स, फायरमॅन, ऑपरेटर आणि इतर पदांचा समावेश आहे. मित्रांनो, या भरतीसाठी शैक्षणिक पात्रता पदानुसार वेगवेगळी आहे. काही पदांसाठी दहावी पास, काही पदांसाठी बारावी पास चालेल, तर काही पदांसाठी डिप्लोमा किंवा डिग्री आवश्यक आहे. मित्रांनो, या भरतीमध्ये तुमचे वय हे अठरा वर्षापेक्षा कमी व अडतीस वर्षापेक्षा जास्त नसावे. या भरतीमध्ये मागासवर्गीयांसाठी वयामध्ये सवलत लागू आहे. निवड प्रक्रिया पदानुसार वेगवेगळी असणार आहे. काही पदांसाठी लेखी परीक्षा घेतली जाईल, काही पदांसाठी थेट मुलाखत आणि काही पदांसाठी शारीरिक चाचणी घेतली जाणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला या भरतीबद्दल अजून काही माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये पी डी एफची लिंक दिलेली आहे आणि जर तुम्हाला या भरतीचा फॉर्म भरायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये अप्लाय लिंक दिलेली आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.